छत्रपती शिवाजी महाराज की जय. आवाज कुणाचा? शिवसेनेचा. आवाज कुणाचा? शिवसेनेचा. जय भवानी, जय शिवाजी.
पुणे शहर शिवसेनेच्या वतीनं आज महानगरपालिकेवरती परिवर्तन मोर्चाचं आयोजन आपण या ठिकाणी केलेलं आहे. महानगरपालिकेमध्ये गेले पंचवीस वर्ष काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता या ठिकाणी आहे. परंतु जशी महानगरपालिका स्थापन झाली, काँग्रेस राष्ट्रसत्ता महानगरपालिकेत आली, त्यावेळेपासून पुणे शहराच्या विकासाचं कोणतंही नियोजन नाही. पुण्याच्या ज्या मूलभूत समस्या आहे, वाहतूक, कचरा, पाणी, या समस्यांकडे लक्ष नाही. ज्या ज्या योजना पुणे शहराच्या विकासासाठी आखल्या त्या सर्व योजनांचा बोजावारा उडाला. कोणती योजना विचारपूर्वक तडीस नेण्याचं काम काँग्रेस राष्ट्रवादीने केलं नाही. यामुळं पुणे शहर विकासाबाबतीत भकास झालेला आहे. पंचवीस वर्षापूर्वीचं पुणे शहर बरं होतं, इतकी वाईट परिस्थिती पुणे शहराची आत्ता झालेली आहे. याकरता पुणेकर जनता काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसला वैतागलेली आहे आणि याकरताच परिवर्तनाची सुरुवात या ठिकाणी शिवसेनेपासून होत आहे. याचबरोबर गेल्या अडीच वर्षामध्ये अच्छे दिन लाएंगे म्हणून मोदी शासनाने एका लाटेवरती पुण्यामध्ये आठ आमदार एक खासदार निवडून दिला, परंतु अडीच वर्षात केंद्रातनं किंवा राज्यातनं पुणे शहराच्या विकासाला कोणत्याही स्वरूपाची मदत नाही. या उलट पुणे शहराला कायम दुजाभावाची वागणूक या भाजप सरकारने दिलेली आहे. पुणे शहरापेक्षा नागपूरला झुकतं माप, पुणे शहरापेक्षा पुण्याचं उच्च न्यायालयाचं खंडपीठ कोल्हापूरला हलवलं, I M I T I सारख्या मोठ्या शैक्षणिक संस्था पुणे शहरातनं विदर्भात हलवल्या. जाणीवपूर्वक भाजप सरकार हे पुण्याचा विषय दुजाभाव करत आहे. पुण्याची मेट्रो केंद्रामध्ये पहिल्यांदा जाऊन सुद्धा नागपूरची मेट्रो चालू झाली, परंतु पुण्याच्या मेट्रोला अद्यापही पूर्णपणे मुहूर्त मिळालेला नाही. याचबरोबर याचबरोबर पुणे शहरातील नागरिकांवरती राष्ट्रवादी आणि भाजप या दळभद्री युतीने कायम पुणेकरांवरती अन्याय केलेला आहे. या युतीच्या माध्यमातून मिळकत कर वाढ असेल, हा शंभर टक्के मिळकतवर वाढ केली, शंभर टक्के पाणीपट्टीची वाढ केली. पुणे शहराला चोवीस तास पाणी पुरवठा देणार म्हणून योजना आखून पाणी पुरवठा चालू होण्या अगोदर पुणेकरांना डबल पाणीपट्टी वाढ या ठिकाणी द्यावी लागते. पुणेकरांचा मीटर पद्धतीला पहिल्यापासून विरोध आहे. मीटर राज आणण्याचं षडयंत्र हे राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपने या ठिकाणी आखलेलं आहे. जाणीवपूर्वक पुणे शहराच्या विकासामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी आणि काँग्रे भाजप हे विकासाचे स्पीड ब्रेकर आहेत. पुण्याच्या विकासाचे स्पीड ब्रेकर जर आपण दूर केले तर शिवसेनेच्या हाती एक संधी दिली तर महानगरपालिकेचा विकास हा वेगळ्या तऱ्हेने एक दूरदृष्टी नजरेसमोर ठेवून पुढच्या पंचवीस वर्षाचं पन्नास वर्षाचं प्लॅनिंग करून Shivsena pune शहराचा विकास करेल अशी आम्हाला खात्री आहे. ज्या तऱ्हेने आज पुणेकरांवरती काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप या तिन्ही लोकांचा अनुभव पुणेकरांनी घेतलेला आहे आणि अतिशय निराशाजनक असा हा अनुभव आहे. पुणेकर जनता वैतागलेली आहे. पुणेकर जनताला परिवर्तन हवं आहे आणि परिवर्तनाचा नारा देत शिवसेना या ठिकाणी स्वबळावरती महानगरपालिकेमध्ये सत्तेवर येईल असा आम्हाला विश्वास आहे.